आज या ठिकाणी खरं म्हटलं तर जुन्नर तालुक्यातील एक आदर्श शिक्षक आणि आदर्श राजकारणी म्हणावं लागेल. हे आमचे या ठिकाणी पानसरे सर आज गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने वरून एक आम्हाला आदेश आला का जे गुरु समान आहेत, ज्यांनी आपलं गुरुदान केले किंवा आपलं विद्यादान केले, ज्यांनी आपला धर्म वाढवला, अशा व्यक्तींचा या ठिकाणी आम्हाला तालुक्यामधील ठळक व्यक्तींचा या ठिकाणी सत्कार करण्याचं
हे आमच्या रोहितचे सर आहेत, गुरु आहेत आणि म्हणून आज गुरुचं या ठिकाणी सत्कार करणं ते त्यांचं कर्तव्य आहे आणि म्हणून या ठिकाणी रोहित हा सन्मान करत आहे.
चला.
हा, ये, ये. चला
या.
सगळे
ये ना.
सगळे वाघ काल्याला पाठवायचे ठरले.
खरं तर आजचा एक पवित्र असा दिवस गुरु पौर्णिमा आणि आपण ही संपन्न करत असताना ज्या व्यक्तींनी समाजामध्ये चांगलं काम केले किंवा एक समाजाला दिशा देण्याचं एक आदर असणारं व्यक्तिमत्व आणि त्याचा लोकांचा आपण खऱ्या अर्थानं सन्मान करतो, त्यांचे आशीर्वाद घेतो. आणि म्हणून आज काळे साहेबांना आपण या ठिकाणी बोलवलं, त्यांचा आपण सत्कार केला. तर त्यांनी एक चांगले इंजिनियर म्हणून चांगलं काम केलेलं आहे आणि अशा लोकांचा खऱ्या अर्थानं आदर्श घेणं कर्तव्याचं असतं. म्हणून आजच्या दिनी खऱ्या अर्थानं गुरु मानून आपल्याला त्यांच्याकडून काय घेता येईल आणि समाजासाठी काही देता येईल हे खऱ्या अर्थानं ही भावना गुरुपौर्णिमेची असते. आणि त्यानिमित्तानं आज खरं तर या मंडळाचे मंडल अध्यक्ष आमचे रोहित परदेशी यांनी हा उपक्रम सकाळपासून त्यांनी बऱ्याचशा महाराजांचा अनेक व्यक्तींचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आणि आता काळे साहेबांचा आपण आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्त या ठिकाणी सत्कार करतोय. खऱ्या अर्थानं त्यांची प्रेरणा घेऊन खऱ्या अर्थानं एक ऊर्जा मिळते आणि ती ऊर्जा घेऊन प्रेरणा घेऊन भविष्यकाळामध्ये आपण वाटचाल करणार नाही. आणि म्हणून या छोट्याशा कार्यक्रमाला या ठिकाणी माजी नगराध्यक्ष अनिलजी मेर आहेत, आमचे संयोजक दिलीप शेठ गांजळे आहेत, रोहितभाई आहेत, जोशी सर आहेत. या ठिकाणी यांच्यावर या मंडळाचे सरचिटणीस म्हणून जबाबदारी घेणारे हे आमचे सूर्यकांतजी अंडे आहेत, आमचा ऋषी आहे, हे सर्व या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित आहेत. सर्वांच्या वतीनं काळे साहेबांच्या या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो.
काळे नमस्कार.
आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून खरं म्हणलं तर गुरूंची पूजा करणं हे कर्तव्य असतं. प्रत्येक शिष्याचं कर्तव्य म्हणजे आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरुची पूजा करणे आणि त्यांचा मान सन्मान करणे. तर आज या ठिकाणी जुन्नर या ठिकाणी खरं म्हणलं तर आपले काळे रावसाहेब यांचा आम्हाला सन्मान करण्याची संधी मिळाली. खरं म्हटलं तर आमचं भाग्य तर आपल्यासारख्या गुरुजनांचा आम्हाला या ठिकाणी सन्मान करण्याची संधी उपलब्ध आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं म्हटलं तर तांबे, पाडळी आणि जुन्नर शहराच्या वतीनं या ठिकाणी आज सन्मान करण्यात येतो. या निमित्ताने या ठिकाणी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय संतोष नाना खैरे, त्याचप्रमाणे आता ज्यांची नवीनच नियुक्ती झालेली आहे जुन्नर आणि आमच्या तांबे पाडळी घाटाची मंडल अधिकारी म्हणून या ठिकाणी आमचे रोहित भैया परदेशी आहेत. त्याचप्रमाणे सगळे अध्यक्ष झाले, परदेशी साहेब अध्यक्ष आहे, परंतु सगळी जबाबदारी सरचिटणीस म्हणून जी आमची ज्यांच्यावर आली ते जुने आणि वारकरी संप्रदायाचा गाढा अभ्यास असणारे आमचे या ठिकाणी सूर्यकांतचे अंडे आहेत. त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष अनिलजी मेहर या ठिकाणी उपस्थित, त्याचप्रमाणे येणेरे गावचे या ठिकाणी विठ्ठलवाडीचे मंडळी उपस्थित, त्याचप्रमाणे आमचे जोशी सर सुद्धा या ठिकाणी, जोशी सरांचा सुद्धा सत्कार केला पाहिजे. अनेक सत्कार त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आम्हाला या ठिकाणी संधी मिळाली आणि आपलं भाग्य खरं म्हणतो तो आणि आपल्याला आम्ही लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. धन्यवाद.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज पवित्र गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं राजकीय सत्ता आणि वारकरी सत्ता अर्थात देशभक्त आणि हरिभक्त हे एक औचित्य साधून आज आमच्या तालुक्याचं वैभव रणरागिणी सौ आशाताई बुचके यांनी ज्येष्ठ कीर्तनकारांचा सन्मान केला आणि त्याचप्रमाणे त्यांची महाराष्ट्र राज्य परिषद संचालकपदी नियुक्ती झाली, संचालकपदी नियुक्ती झाली, त्याबद्दलही आम्ही संप्रदायाच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांचं कार्य अशाच प्रकारचं कौतुकास्पद चांगल्या प्रकारचं जोरात चालावं अशा प्रकारची शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी.
वाणी साहेब, धर्म टिकला तर निश्चितपणाने उद्याची पिढी घडणार आहे आणि म्हणून धर्म टिकला पाहिजे, धर्म जगला पाहिजे आणि संत महंतांचा आशीर्वाद हे अत्यंत गरजेचे असतात माणसाला जीवनमान जगण्यासाठी. आज मला संत महंतांचे आशीर्वाद लाभले, मी माझं भाग्य समजते आणि त्यांची जी संधी मला या ठिकाणी सत्कार करण्याची मिळाली त्याबद्दल देखील मी त्यांचेही आभार मानते. आणि तुम्ही आजच्या दिवस या ठिकाणी कव्हर करताय आणि प्रसिद्धी देणार आहात, म्हणून तुम्हाला देखील आजच्या दिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आज गुरुपौर्णिमेचा चांगला योग आणि गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिनी आपल्या जुन्नर शहरात असलेल्या कोंडाजी बाबा डेरे येथील आश्रमातील दोन कर्तृत्ववान महाराज शिंदे महाराज आणि कुसूरकर महाराज या दोघांचाही यथोचित मान सन्मान सत्कार या पुण्यदिवशी आपल्या तालुक्याच्या रणरागिणी, त्याचप्रमाणे नुकतीच ज्यांची महाराष्ट्र राज्य परिषद सदस्यपदी भारतीय जनता पक्षाच्या नेमणूक झाली त्या सौभाग्यवती आशाताई बुचके आणि तालुक्याचे अध्यक्ष माननीय संतोष नाना खैरे, त्याचप्रमाणे जुन्नर शहर तांबेपाडळी मंडल गटाचे अध्यक्ष तरुण तडफदार नवीन कर्तृत्ववान नेते माननीय रोहित भैया परदेशी, त्याचप्रमाणे सरचिटणीस हांडेसाहेब आणि तांबेपाडळी गटाचे नेते आणि माजी पंचायत समिती सदस्य माननीय गांजाळे साहेब, त्याचप्रमाणे येनरचे लोकप्रिय लोकनियुक्त सरपंच अमोलजी भुजबळ, सुरेशजी गवळी, ऋषिकेश जोशी या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आज संपन्न होत आहे. अतिशय चांगला योग जुळून आला. या निमित्त माननीय आशाताई बुचके यांच्या वतीने सर्वांना या गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
महाराज, तुम्ही काय सांगाल? आज गुरु पौर्णिमा आहे, अशा त्यांच्या हस्ते तुमचा सन्मान झाला आहे. गुरूंचा सन्मान गुरुपौर्णिमेच्या दिवशी होतोय, तुमच्या काय भावना?
माऊली ज्ञानोबारायांच्या कृपा आशीर्वादाने वारकरी संप्रदायाच्या वतीने सगळ्यात अतिशय महत्त्वाचा आजचा पवित्र गुरुपौर्णिमेचा दिन आहे आणि आपल्या तालुक्याचं वैभव असं म्हणायला हरकत नाही का, तालुक्याचं वैभव असताना देखील सर्वांच्या अंतःकरणामध्ये असणाऱ्या आपल्या तालुक्याच्या रणरागिणी ताईंना तर कोणी अगदी आमच्या मोठ्या बहीण म्हणणाऱ्या आहेत, पण आम्ही स्वतः ताईंना आमच्या आई मानून चालतो. आणि आजचा गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिनी ताईंना आज तसं पाहिलं तर प्रथमतः प्रदेश अध्यक्षाच्या ह्याच्यातून त्यांना सदस्यपदाची निवड झाली. प्रथमतः मी वारकरी संप्रदायाच्या वतीनं त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी सदैव संप्रदाय, वारकरी संप्रदाय त्यांच्या पाठीशी आहे, संपूर्ण भाविकजन त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन करून मी माझे दोन शब्द थांबवतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.